दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा, गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
भारतीय स्टेट बँकेत सेवा करून सेवानिवृत्त झालेले अधिकारी राजेंद्र फरगडे यांच्या आठवणींचा कॅलिडोस्कोप या पुस्तकाचं प्रकाशन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. या प्रकाशन सोहळ्यासाठी पुणे येथील ख्यातनाम लेखक श्याम भुरके, शिवव्याख्याते SZ Deshmukh, state बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी मुळे, सेवानिवृत्त न्यायाधीश सुमंत कोल्हे यांची उपस्थिती होती. कोरोना काळामध्ये राजेंद्र फरगडे यांनी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्या लहानपणीच्या आठवणी आणि नोकरी तसेच सेवानिवृत्तीच्या आठवणी मित्रांना पाठवल्या आणि त्याचे एक पुस्तक करण्याचा सल्ला मित्रांनी त्यांना दिला. त्यांना हे पुस्तक करण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, त्या त्यांनी निभावून नेऊन हे पुस्तक तयार केलंय. यावेळी सेवानिवृत्त न्यायाधीश सुमंत कोल्हे आणि सेवानिवृत्त स्टेट बँक अधिकारी मुळे यांनी त्यांच्या पुस्तकाला शुभेच्छा दिल्यात.
आता आपण घराबाहेर पडू शकत नाही, तर मग आपण घरात बसल्या असल्या वैयक्तिक आपल्या जो जीवनाचं जे आहे तर बालपणापासून आतापर्यंत आत्मवृत्त आपण लिहायला काय हरकत आहे? तर मला तर सुरुवातीला काय लिहायचं होतं त्याच्यामध्ये, मला तर काही लिहिताच येणार नाही. आणि मग असं आम्ही आव्हान केलं आणि एक वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या पेटी 73मधले तर आमचे जवळपास 150 आम्ही मुलं विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र आहोत. तर जवळपास 69 मुला मुलींनी आपलं आत्मवृत्त लिहिले. आणि विशेष म्हणजे त्या आत्मवृत्तामध्ये सर्वप्रथम आत्मवृत्त लिहिण्याचा मी प्रयत्न केला. आणि काय असेल ते असो, मी पहिल्यांदाच तो लेख त्या व्हॉट्सअपला टाकला. टाकल्यानंतर माझ्या वर्गातली मुलं जी आहेत, आता मुलं म्हणजे आम्ही सगळी माझ्याच वयाची मुलं असतील मुली असतील, यांना तो इतका भावला आवडला की त्याला जो रिस्पॉन्स मिळाला. आणि मी सहज तो त्यानंतर फेसबुकवर टाकला. फेसबुकवर टाकल्यानंतर सुद्धा अनेक जणांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आल्या. आणि त्यानंतर मला वाटलं की आपण थोडंसं लिहू शकतो. मग मी आमच्या म्हणजे मी चंद्रशेखर चौकात राहत होतो, तिथलं मग संगमनेरकरांचं ग्रामदैवत जे आहे मारुती मंदिर, तर तिथल्या लहानपणी आम्ही असतानाचा हनुमान जयंती उत्सव याबद्दल मी लिहिलं, बारीक सारीक तपशील सगळी. ते लिहिल्यानंतर ते सुद्धा खूप लोकांना आवडलं. आणि मला वाटतं की आपण थोडंफार काहीतरी लिहू शकतो. मग नंतर मला सहज वाटलं, त्यावेळी पोळा आला, मग पोळ्याच्या आधी मी माझ्या वेळेचा जो बैल पोळा आहे मग तो लिहिला मी, त्याचं सुद्धा साधन वर्णन लिहिलं, तो सुद्धा आवडला सगळ्यांना. मग असं करत करत मग सहज माझ्या लक्षात आलं की त्यावेळी संगमनेरमध्ये खाद्य संस्कृतीमध्ये क्रांती घडवून आणणारा एक स्वल्पनाम हॉटेल सुरू झालं.
तर मी त्यावेळी लहान होतो. मी माझ्या आत्ता माझे भाऊ असेल अण्णा आणि मोठे भाऊ आणि त्यांचे जे मित्र आता भाऊराव काळे आहेत हे, तर यांच्यासोबत मी त्यांच्याबरोबर एक दोनदा गेलो स्वयंपाकामध्ये आणि तिथं मला जे काही त्यावेळी आढळलं आणि आम्ही जायला लागलो. तर खाद्य संस्कृतीमध्ये सुरुवातीला म्हणजे मला आठवतं तर तिथं मसाला डोसा मिळायला लागला, तिथे उत्तप्पा मिळायला लागला, तिथे तुमचं टोमॅटो ऑमलेट मिळालं. पण तुम्हाला आता त्यावेळेचे मी रेट सांगितले तर 35 पैशामध्ये डोसा, 35 पैशामध्ये उत्तप्पा मिळत होता आणि 25 पैशामध्ये बटाटेवडा आणि 10 पैशामध्ये चहा मिळायचा. तर नंतर आम्ही कॉलेजला जाईपर्यंत ही 10 पैसे चहा होता, पण ते 10-10 पैसे जे काढायचे तर आम्हाला प्रत्येकी म्हणजे 10 मुलं जर आम्ही असतो त्या जोशी कट्ट्यावर, तर 10मध्ये मिळून आम्हाला ते 50 पैसे जमायचे. 50 पैसे जमायला आम्ही हाफ चहा तिथे घ्यायचो, त्याचा सुद्धा आम्हाला खूप आनंद व्हायचा. म्हणजे असं त्यावेळी इतकं त्या पैशाला जे होतं, पण ती स्वयंपाकाच्या पदार्थांची गोडी जी होती ती अवीट होती. मी त्या संदर्भात मी साधारण ते लिहिलं त्या याच्यामध्ये बारीक सारीक तपशील असेल ते सुद्धा खूप लोकांना आवडलं. मग हळूहळू मी माझं शालेय जीवन असेल, मी माझं महाविद्यालय जीवन त्याच्याबद्दल लिहिलं. त्यानंतर माझं अर्थार्जन करायला लागल्यानंतर संगमनेर मर्चंट बँकेमध्ये मी सुरुवातीच्या काळामध्ये 1.5-1.75 वर्ष होतो. त्यावेळी ओंकार शेठ माधवानी, बाबू शेठ ढोबर यासारखे लोक चेअरमन होते आणि त्या 1.5-1.75 वर्षाच्या काळाचा जो आहे तो प्रवास तर तो मी सुद्धा त्यावेळी लिहिला आणि तो सुद्धा आवडला त्या सगळ्यांना.
तुमच्याकडे फक्त ईर्षा पाहिजे, डिवोशन पाहिजे, हार्डवर्क पाहिजे आणि एक गोष्ट हातात घेतली की ती पूर्ण करायची, या एवढी जी एक मनाची तयारी असते ती असली पाहिजे. हे सगळं राजाभाऊंकडे आहे आणि त्यांनी ते अतिशय उत्तमरित्या, त्यातले काही त्यांचे लेख असे आहेत की काही विद्यार्थी जीवनाशी निगडीत असतील, काही कॉलेज जीवनाशी निगडीत असतील, काही त्यांच्या घरातल्या फॅमिली मेंबरच्या संदर्भात असतील, काही त्यांच्या वैयक्तिक जीवनातले आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे, काही मित्रमंडळीमध्ये झालेल्या गमती जमती आणि सामाजिक व्यवस्थेमध्ये राहत असताना येणारे काही अनुभव आणि ते जे विषय असतात त्या अनुषंगाने त्यांनी त्यांची केलेली ही टिप्पणी आहे असं मी समजतो. पण माझ्या असं लक्षात आलं राजाभाऊ, जर काही व्यक्तिमत्व आपण घेतले असतील तर त्यांचा इतका चपलकपणे उत्कृष्टपणे त्यांनी उल्लेख केला आहे की मला देखील आश्चर्य वाटलं. म्हणजे इतक्या वर्षानंतर एक आमचा राजा 40 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती तो जशीच्या तशी लिहून काढू शकतो. मी म्हणतोय लिहून काढू शकतो.
लिहिण्याची जबाबदारी अतिशय कठीण असते. लिहिणं हे उत्तम होऊ शकतं केव्हा तुम्ही काय लिहिताय हे तुम्हाला समजत असतं आणि तुम्ही जाणीवपूर्वक ते लिहित असता. मी काय लिहितोय, जाणीवपूर्वक लिहितोय, ही स्टेज मनाची येण्याकरिता माझा अभ्यास प्रथम हवा आहे.
मला असं वाटतं की आज इथं दोन कार्यक्रम आहेत. एक पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि दुसरं आमच्या राजाचं नामकरण, कारण त्याला एक आज विशेषण लागणार आहे, लेखक फरगडे. ही सगळ्यात आणखी एक आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. हे मी का म्हणतो, उगाच शब्दासाठी शब्द वापरत नाही आहे, मनापासून सांगतोय, स्वानुभवातनं सांगतो आहे. 1919-20 मध्ये परमेश्वरी कृपा, आईवडिलांची पुण्याई, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आणि तुमच्यासारख्यांच्या सदिच्छा या सगळ्यांचा परिपाक म्हणून माझी 3500 किलोमीटरची पायी नर्मदा परिक्रमा सुसंपन्न झाली. मग स्वाभाविक आहे, अरे आम्हाला तुमचे अनुभव ऐकायला आवडतील. त्याप्रमाणे अनेक जण भेटले, ऐकलं. पुढे असं घडलं, हे ऐकत असताना काही जणांनी असं सांगितलं की साहेब तुम्ही याचं पुस्तक लिहावं, ते बरं पडेल, कारण तुम्ही छान बोलता, छान सांगता, त्याच्यामुळे आम्हालाही ते वाचायला आवडेल. आमच्या राजाने आठवणींचा कॅलिडोस्कोप लिहून त्याच दिशेने एक पाऊल टाकलं आहे अशी माझी धारणा आहे. आणि म्हणून राजाच्या या उपक्रमाबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीने आणि माझ्या वतीने मी त्याचं अभिनंदन करतो आणि त्याच्या हातनं असंच कार्य पुढे व्हावं आणि निवृत्त शाखाधिकारी राजेंद्र फरगडे या ओळखीपेक्षा लेखक राजेंद्र फरगडे ही ओळख जास्त जास्त प्रभावी व्हावी यावेळी.
यावेळी प्रमुख पाहुणे लेखक श्याम भुरके आणि शिवव्याख्याते प्राध्यापक SZ Deshmukh यांनी राजेंद्र फरगडे यांचं कौतुक करून त्यांना मार्गदर्शन केलंय.
आयुष्यामध्ये चांगली माणसं आपल्याला भेटत असतात, फक्त आपली नियत चांगली असली पाहिजे. राजेंद्र फरगडेची नियत चांगली आहे. मग मुळे साहेबांनी जो किस्सा सांगितला, 3750 रुपयाचं बिल तो 750 रुपये फक्त मागतो, त्यावेळेला त्याला आठवण करून दिली जाते, अरे बाबा तुझा हिशोब चुकलेला आहे.
याला देखील मोठं मन लागतं. अलीकडच्या काळामध्ये फसवाफसवी करण्यामध्ये आम्हाला शूरत्व वाटतं. समाज जीवनामध्ये आम्ही पाहतो की एखाद्या माणसाला कसं आम्ही फसवलं हे आम्ही मोठ्या अभिमानाने सांगत असतो. आणि अशा वेळेला हा जो किस्सा त्यांनी सांगितला, खरं म्हणजे पुस्तक काय लिहायचं, हे जे जे वाचतील त्यांच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींचा काही संस्कार घडणार आहे की आपण प्रामाणिकपणानं वागणं किती महत्वाचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण नोकरी करीत असताना वेगळ्या ठिकाणी भेटलेली माणसं, त्यांच्याबरोबर आलेला संपर्क आणि त्या प्रत्येकाचं गुणवर्णन ते करतायत. चंद्रशेखर चौकातल्या एक एक माणसाचं गुणवर्णन करताना त्याच्या गुणाकडे लक्ष देतात. कुठल्याही जगात कुठलाही माणूस वाईट नाही, माणसं सगळी चांगली असतात, फक्त त्याचं योग्य ते मूल्यमापन आपल्याला करता आलं पाहिजे.
छोट्या छोट्या एकदम वर्गणी मागायला जायचे ते प्रसंग मला तर सगळं माझं बालपण ते पुस्तक वाचताना सारखं आठवत होतं. मी सातारचा आहे आणि गणेशोत्सवाला वर्गणी मागायला जायचं, 4 आणे द्यायचे त्यावेळेला. एकानं गोरे नावाच्या ग्रस्तानं 2 रुपये दिले होते. मला रोज तो स्मरणात येतो, 2 रुपये दिलेला काय माणूस आहे. मी किती वेळ ती गुलाबी नोट बघत होतो, 2 रुपये, 4 आणे. आणि लोक विचारायचे काय 4 आणे देता नाही, कार्यक्रम काय करणार आहे? आम्ही सांगायचो पहिल्या दिवशी प्रतिष्ठापना, शेवटच्या दिवशी विसर्जन, 9व्या दिवशी सत्यनारायण पूजा, आणि मध्ये बरेच आहेत पण अजून बरेच ठिकाणी जायचं आहे.
माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तके, एक म्हणजे वाचलेली पुस्तके आणि दुसरे म्हणजे भेटलेली माणसं. या भेटलेल्या माणसांमध्ये आज आम्हालाही नवीन असे प्रमुख पाहुणे भेटले. पुण्यातील ख्यातनाम लेखक, आत्ताच हास्याचे फवारे उडवले त्यांनी आणि आम्हाला ताणतणावमुक्त जीवन जगण्याचे टिप्स दिल्या, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी संगमनेर शहर आणि तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी राजेंद्र फरगडे यांना या पुस्तक छपाईसाठी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचेही आभार राजेंद्र फरगडे यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.